हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला काही भिजलेला शाबुदाना, हे बटाटे कच्चे, हे उकडलेले आहेत. उकडलेले नाही घातले तर चालतेत, माझ्याकडे उकडलेले होते म्हणून मी घालायले. आता हे काही साबुदाण्याला पाणी ठेवले, अंदाजाप्रमाणे पाणी ठेवा, कोणता शाबुदाना जास्त पाणी घेते कोणता कमी घेते. मी हे 2 डबे पाणी ठेवले, एक डबे शाबुदाना आहे तर मोठ्या ग्लासने 3 ग्लास ठेवले, आणखीन एक ग्लास टाकणार आहे. आता हे कच्चे बटाटे सोलून किसून घेते आणि हे बटाटे पण मॅच करते चांगले. आता हे अगोदर शाबुदाना शिजायला टाकते त्याच्यामध्ये मी. आता पाणी चांगलं उकळू देते आणि त्याच्यातलं थोडं पाणी काढून ठेवते. एखाद्या वेळेस पाणी जास्त होईल, शाबुदाना चांगला भिजलेला आहे का. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये जिरे टाका, खात असतील तर. माझ्याकडे जिरे खातेत म्हणून मी जिरे टाकणार आहे. उपवासाचे आहेत बरं का ह्या पापड्या. आता पाणी चांगलं उकळायले, उकळलं की त्याच्यामध्ये हे टाकून देते आणि मीठ जिरे टाकायचे आणि ते बटाटे किसून टाकायचे शाबुदाना शिजल्यावर. आता हे बघा, ह्याच्यामध्ये मीठ टाकले, पोहे खायचे 1 चमचा आणि पाणी काढून ठेवले बरं का उकळलेलं. जर लागलं तर पाणी घालणार आहे, अंदाजाने पाणी घालायचं. आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकले एक पोहे खायचा 1.5 चमचा. आता मी ना हे शाबुदाना टाकते आणि चांगला हलवून घेते. आता ह्याच्यामध्ये ना हे शाबुदाना चांगला शिजायला, भिजलेला होता बरं का, रात्री भिजवलेला होता. आता हे शिजायला ह्याला पाणी कमी पडलं तर हे उकळलेलं पाणी आहे ते टाकायचे. आता मी ना हे बटाटे किसून घेते, ह्याच्यामध्ये कच्चे बटाटे ते ह्याच्यामध्ये किसून घेते आणि 2-3 पाण्याने चांगले धुवून परत मग त्याच्यामध्ये टाकते. ते शाबुदाना चांगला ट्रान्सफर झाला की त्याच्यामध्ये बटाटे टाकायचे. का चांगला झाला होता शिजला, ह्याला उशीर लागत नाही बिलकुल सुद्धा, पण पाणी अंदाजाने टाकायचं. बटाटे टाकले की त्याला पाणी सुटतंय बरं, म्हणून पाणी जास्त टाकायचं नाही. आपल्याला पळी पापड करायचे ती वाळवण स्पेशल उपवासाची शाबुदाना आणि बटाटा पापड. आता बघा हे चांगले किसून झाले तर ह्याला धुवून काढते असे, असं हातानं 2-3 पाण्यानं धुवून काढायचं, म्हणजे त्याचा स्टार्च राहत नाही. आणि पिळून ते शिजलेल्या साबुदाण्यामध्ये टाकायचं. आता हे पाणी ना मी झाडाला टाकणार आहे कुंड्याला, म्हणून ह्याच्यामध्ये काढले. हे खूप झाडाला चांगलं असते बरं का बटाटे धुतलेलं पाणी. आणि त्याची साल पण काढलेली, ती पण मी बटाट्याची साल काढलेली पण मी झाडाला टाकणार आहे. आता हे 3-4 पाण्याने चांगलं धुवून घेते मी. आता एकदा दाखवलंय तुम्हाला. आणि परत हे मी त्या साबुदाण्यामध्ये टाकते पिळून.
हे बघा शाबुदाना चांगला शिजलाय बरं. आणि आणखीन ते बटाट्याबरोबर शिजून जाते. आणि बटाट्यामध्ये चिक असतं ना, ते पापड्याला अति आवश्यक असते. तुम्ही बटाटे नाही धुवून घेतले तरी जमतेत बरं का, मी धुतलंय, पण त्याच्यामधला चिक्क निघते, त्याची एखादी पापडी चांगली होती म्हणून ते चिक आपण जास्त धुवायचा नाही, काळं पडू नये म्हणून किसून घ्यायचा पाण्यामध्ये आणि एकदा धुवून घ्यायचा. हो काय, ह्याच्यामध्ये टाकले. ह्याला पाणी कमी पडतंय असं वाटलं तर वरून उकळून पाणी गरम करून टाकायचं. मी उकळून ठेवलेलं पाणी आहे का इथं थोडं टाकणार आहे. आता ह्याच्यामध्ये सगळे बटाटे टाकून देते, किसलेले बटाटे टाकते अगोदर. आता हो काही तुम्हाला म्हणलं ना, आपण ठेवलेली साल पण वाळवून झाडाला घालायची, नाही तर मग पाण्यात टाकायचं, ह्याचं पाणी तयार करायचं आणि ते कुंड्याला 2-3 दिवसांनी टाकून द्यायचं. गार्डन असलं गार्डनला कुंड्याला. आता हो काही किसून घेतले शिजलेले बटाटे, चांगले मिक्स केले, हे पण ह्याच्यामध्ये टाकून देते. माझ्याकडे होते म्हणून टाकायला, नसतील तर शिजलेले टाकू नका तुम्ही, कच्चे नुसत्या कच्च्या बटाट्याचं पण चांगलं होतंय बरं का. हे बंद केले मी, हलवावं लागतं ह्याला, खाली तळाला चिटकून जाते म्हणून बंद केले. एकदा चांगलं हलवून घेते आणि परत हे शिजू देते. ह्याला पाणी कमी पडणार आहे तर मी पाणी घालणार आहे ह्याच्यामध्ये. पळी पापड्या करायच्यात आणि हे मिश्रण गार झाल्यावर त्याच्या पापड्या सुरू करायच्या प्लॅस्टिक सीटवर, नाहीतर प्लॅस्टिक सीटला चिटकून ते खराब होतात बरं का पापड्या. आता हे चांगलं शिजू देते एकदा. एवढ्या शाबुदाण्याला आणि बटाट्याला जवळजवळ 4 ग्लास पाणी लागलं बरं का. मी ग्लास दाखवते तुम्हाला थोड्या वेळाने. आता हे चांगलं शिजू देते, ह्याला आणखीन पण पाणी लागणार आहे, का तर गार होईल तसं तसं ते जाड होत आहे. आता हे चांगलं शिजवून घेते आणि थोडं पाणी टाकते ह्याला. हो का, उकळायला आता चांगलं चांगलं मिक्स करून घ्या बघा. बटाट्याची एखादी शिजलेल्या गाठ राहते मध्ये, तरी मी शिजलेले बटाटे सुद्धा किसून घेतले. तर आता हे पाय हे चांगलं शिजायले बरं का, पण ह्याच्यामध्ये पाणी लागणार आहे. आता आपण बटाटे टाकले होते ना नंतर ते चांगले शिजावे लागतात. शिजलेल्या बटाट्याची एखादी गाठ होती, ती गाठ परत पापड्या करताना आपल्याला का थोडं दाबून काढता येते. आता इथं पाणी उकळायला ठेवलं होतं, ही पाणी पाणी बस होणार नाही बरं का. सगळं पाणी टाकते मी, आणखीन लागलं तर मी पाणी टाकन. एका वाटीला 2 वाटी पाणी लागते शाबुदाना शिजायला. या प्रमाणात पाणी घ्या बरं तुम्ही. आता हे चांगलं शिजू देते आणि चांगलं गाठ झाल्यानंतर मी प्लॅस्टिक सीटवर घालणार आहे. ह्याच्यामध्ये गाठ झालेली शिजलेल्या बटाट्याची ते आपण करताना काढून घ्यायची, असं दाबून काढून घ्यायची करायला की पापड्या. आणि कच्चा बटाटा न खिसताना न धुतला तरी, न धुता टाकला तरी चालते बरं का, त्याचं चिख्या पापडीला चांगलं असते. मी थोडा धुवून टाकलाय, काळा किस पडेल म्हणून पाण्यात टाकला होता. आता हे काय शिजायले, एकच शिजलेला बटाटा आहे ना असा इथे खाली, हे असा काढून ह्याची गाठ अशी करायची, विरघळायची, हो का, असं धरायचं आणि असं करायचं. त्याला करताना सुद्धा ह्याची गाठ आपल्याला काढता येते, काही विशेष नाही ते एवढं. आणखीन सुद्धा ह्याला थोडं पाणी लागणार आहे, का तरी गार झाल्यानंतर जाड होईल ना. ह्याला चांगलं शिजू द्यायचं. अंदाजा बघून पाणी टाकायचं, जास्त जाड घालायच्या नाही, तर जास्त जाड घातल्या तर शाबुदाण्याच्या पापड्या जास्त जाड होतात. आता ह्याला चांगलं शिजू देते आणि ह्याच्यामध्ये आणखीन अर्धी वाटी पाणी टाकते गरम करून. खाली तळाला चिटकू देऊ नका बरं, सारखं ढवळीत राहायचं असं. तळाला चिटकल्या तर पापड्या खाव्याशा वाटत नाहीत, पापड्यामध्ये वास येते. आणि जाड बुडाचं भुगणं घ्यायचं शिजवायला, ह्याला जाड तळाची कढई घ्यायची शिजवायला. तुमच्याकडे जे आहे ते जाड तळाचं घ्यायचं, जास्त पातळ घ्यायचं नाही.
हे का छान शिजायले. टेस्ट करून बघायचं बरं का, वाळवण पदार्थामध्ये मीठ जास्त चलत नाही आणि ते तळल्यानंतर भाजल्यानंतर चांगलं लागत नाही. हे गाठ अशी घ्यायची आणि अशी दाबायची, हो का, दाबली जाते, हो का, हो का, दाबली जाते आणि ते हे होते, विरघळून जाते त्याच्यामध्ये. थोडं शिजल्याला टाकला होता, माझ्याकडं होता आणि तो खराब होईल म्हणून ह्याच्यामध्ये टाकलाय, नाही टाकला तरी चालते. शिजलेला बटाटा किसून टाकला तरी सुद्धा त्याचा गोळा झालाय बरं का. चांगला शिजते ही, ह्याला पाणी गरम करून थोडं घालते.
आता हे बघा, हे चांगलं गार झाले. बटाट्यामुळे ह्याला जास्त बटाटे पडलेत म्हणून लाल करायला आहे. मी जास्त बटाटे घातले होते. आता हे गार झाले, वाफ चांगली निघाली ह्याची. आता हे घालायला सुरुवात करायचं. आता हे अशी घालायची, हे घ्यायचं जाड पातळ आपल्या हिशोबाने टाकायचं. हो का, ह्याला पसरायची सुद्धा गरज नाही. हो का, आपल्या मनानं पसरते आणि गार झाल्यावर आणखीन सुद्धा चांगलं पसरते बरं का. हे थोडं गरम आहे आणखीन सुद्धा. हो का, हो का, किती छान झाल्यात. इथं उजेड आहे ना, उजेडामध्ये थोडं अंधार दिसते. असं हाताने घालून टाकायच्या. जास्त पातळ पण करायचे नाही, जास्त जाड पण करायचे नाही बरं का. हो का, छान व्हायलेत. बघा किती छान झाले.
माझी जरी बटाटे आणि शाबुदाण्यापासून केलेली पापड्या केलेल्या वाळवणाच्या पापड्या तुम्हाला आवडल्या असेल उपवासाच्या, तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.
चला तर मग आज
आपण बटाटा आणि शाबुदाण्याच्या पापड्या तयार करून घेऊ उपवासाच्या.